मानाचा तिसरा गुरुजी तालीम यांनी प्रथेप्रमाणे पर्यावरणपूरक मुक्त गुलालाची उधळण करण्याची केली जय्यत तयारी. आज अनंत चतुर्दशी आहे. आज लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्याचा दिवस आहे. पुण्यात अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्व मानाच्या गणपतींची भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात येते. पुण्यात गुरुजी तालीम गणपती हा मानाचा तिसरा गणपती आहे. गुरुजी तालीम गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला थोड्याच वेळात सुरुवात होते. तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मिरवणुकीसाठी सूर्यरथाचा देखावा उभारण्यात आला आहे.
यंदाच्या वर्षी हा 138वा वर्ष आहे मंडळाचा. विसर्जन मिरवणुकीचा दिवस आहे. प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे. तसंच आपलं जे मंडळ आहे ते म्हणजे पहिले दोन ग्रामदैवत जेव्हा जातात, कसबा गणपती आणि जोगेश्वरी, हे पालखीत जातात आणि आपण हे पहिले जे आहे ते लक्ष्मी रोडवर पुण्यात आपली जी मिरवणुकीची सुरुवात होते रथावर, ते आपल्या मंडळाची होती. तर या वर्षीसाठी स्वप्नील सरपाळे व सुभाष सरपाळे यांनी आकर्षक असा फुलांचा सूर्यरथ तयार केलेला आहे, ज्यावर अरुण हे सारथी आहेत त्याचे. आणि मिरवणुकीमध्ये सहभागी होताना जयंत नगरकर यांचा नगारा वादन असेल, त्याच्या पाठोपाठ अश्वराज ब्रास बँड असेल, अतुल भेरे यांचं नाथ ब्रह्म पथक असेल, त्यांच्या सोबतीलाच तृतीय पंथांचा शिखंडी हे पथकही त्यांच्या सोबतीला असणार आहे. नाथ ब्रह्म ढोल ताशा ध्वज पथक ट्रस्ट असेल आणि गर्जना पथक असे तीन पथकं आपल्या मिरवणुकीत सहभागी होईल. आणि ज्यासाठी गुरुजी तालीम मंडळ सर्वात जास्त ख्याती ज्याला म्हणतो की गुलालाची उधळण करून निघते, कुठले म्हणजे प्रथा परंपरा जी आम्ही बसलेली आहे, तर MCN कंपनीने खास आपल्यासाठी एकदम उच्च प्रतीचा हा गुलाल तयार केला, जेणेकरून कोणाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर हजारोच्या संख्येत युवकांची हजेरी असणाऱ्या मिरवणुकीत आणि मुक्त उधळण करून गुलालाचा आम्ही सहभागी होऊ मिरवणुकीत.